परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
7 डिसेंबर 1908 मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण 100 पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक 67. सौ राधाबाई पै यांच्या आईवडिलांना लिहिलेले पत्र. श्री रामभाऊ भजनी कुमठा यांना पत्र. ओम. स्वर्गाश्रम. चिरंजीव रामभाऊस व चिरंजीव सौ सीतेस आशीर्वाद. श्री बद्रिकाश्रमात 3 महिने होतो. नंतर श्री महादेवजी नावाच्या एका ब्रह्मनिष्ठ संन्याशाबरोबर अति आग्रहामुळे त्याच्या स्थळी जाऊन आज स्वर्गाश्रमी पोहोचून 7-8 दिवस झाले. ऋषीमुनींना पूर्वकालापासून इकडचा हा प्रांत म्हणजे निरंकुश आत्मशांती देणारा म्हणून प्रसिद्ध आहे. मी सध्या जिथे आहे ते स्वर्गाश्रम हे एकांतात विश्रांती घ्यावयाचे झाल्यास सर्व दृष्टीनेही फारच अनुकूल असे अतिसुंदर स्थळ आहे. एकंदरीत इकडचा हा प्रांत म्हणजे सात्विक सृष्टीसौंदर्याचे आत्मशांतीदायक एक सुरम्य दर्शनच होय. माझे दर्शन तुम्हाला आत्मरूपाने नित्यच आहे. त्या नित्य निर्विकार सुशांत व शाश्वत आनंदरूपाकडे दृष्टी फिरवून प्रारब्धाचे दिवस गोड करून घ्यावेत. कुणाला कोणाच्याही दृष्टीने त्रास व्हावा अशी का माझी इच्छा असते? नाही. कठोर प्रारब्धाचे आघात जीवावर जे होतात ते अनिवार्य असतात, हे रामकृष्णादींच्या अवतार चरित्रावरून सुद्धा दिसून येते. आत्मचिरशांतीने प्रारब्धाचे दिवस घालव म्हणूनच वेदांत देखील सांगतो. तीव्र प्रारब्ध थोडेही सुटत नाही. श्री गुरुदेवता अनुग्रहाने आत्मशांती मात्र यात असू शकेल. जिथे विकार म्हणून कालत्रयीही नसतो तेच आपले नित्य निर्विकल्प असे अद्वितीय चिदानंद स्वरूप आहे. सर्व दृष्टीनेही तुम्हा सर्वांना अनुकूल होवो. सर्वांचा मंगलरूपात्मा श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर.
ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ. ಪರಶಿವಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ಪರಶಿವಮೂರುತಿ ನರಹರಿಯತಿವರ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.